नाही नाही, परत परत मला बोलताच येत नाही, व्लॉगची सवय नाही तर. <clears throat> Retake. Hello guys, welcome back to our new YouTube video and for the very first time आम्ही एक युनिक क्यू एन ओ घेऊन आलेलो आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही असं करणार आहे की who know Sai better, मी का मम्मी. मग आम्ही काही क्वेश्चन्स काढलेले आहेत ज्याच्या जे जे क्वेश्चन्स साई विचारतील आणि आम्ही दोघं त्यांचा आन्सर देऊ आणि बघूयात की म्हणजे मम्मी जास्त ओळखते का मागच्या सात वर्ष मी जास्त ओळखते. असं लाडातच येत आहे. <laughs> बघूयात कोण जास्त ओळखताय. So let's start.
माझी बर्थ डेट काय? माझा जन्मदि माझा जन्मदिवस काय माझा?
Birthday, जन्मदिवस. मम्मी
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ ਹੁੰਦੀ।
तुला
मला मग नेमकं महिना कोणता आहे? मला चार तारीख माहिती, पण मग महिना नाही समजत ना.
मी मी एक पॉइंट मला, मी सांगू. It's fourth September nineteen ninety nine.
त्या बापाला कोण विचारलं बाहेर?
पप्पा, साईची जन्मतारीख काय?
का हो? ऐकली नाही ना दिलडळ.
<laughs> पप्पा म्हणतात तीन तारीख.
चार तारीख आहे ना हो मागणी.
भाऊला माहिती असेल ना? नाही ना भाऊला, बाप साई कोणालाच माहिती नव्हती त्यांची.
त्याची मला माहिती ना.
तेच याची.
आले ना तिच्या जन्मतारीख आली ना तिच्या आता.
हा, त्याची
ए अठरा फेब्रुवारी इतका कुठं लगी ये अठरा फेब्रुवारी जरा लेट आहे थोडासा तो.
हे गाईज, तर आज आपण बोलणार आहोत जंगली रमीबद्दल. जंगली रमी जे इंडियाचं मोस्ट ट्रस्टेड रमी साईट आहे, ज्यामध्ये ना खूप मोठे मोठे टुर्नामेंट्स होतात, जसे की वर्ल्ड रमी टुर्नामेंट आणि रमी प्रीमियर लीग, ज्यामध्ये खेळून तुम्ही करोडोची प्राईज मनी जिंकू शकतात, करोडोची. पण हे टुर्नामेंट जिंकणं एवढं पण सोपं नाही आहे. जसं की परफेक्ट पॉडकास्ट शूट करण्यासाठी तुम्हाला हवं असतं एक बेस्ट सेटअप आणि बेस्ट क्वेश्चनची तयारी, जी येते प्रॅक्टिसमधून. तसंच रमी जिंकण्यासाठी पण तुमच्याकडे चांगले स्किल्स हवे आहेत, जे येतात प्रॅक्टिसमधून. जंगली रमीमध्ये तुम्हाला तसंच मिळतं प्रॅक्टिस गेम, फ्री टुर्नामेंट्स आणि असे ट्युटोरियल व्हिडिओज ज्याच्यामध्ये तुमचे स्किल इम्प्रूव्ह होऊ शकतात. जसं पॉडकास्ट व्हिडिओमध्ये मला समोरच्याला विचारायसाठी जे क्वेश्चन्स असतात त्याच्यावरती लिमिट असते, तसंच तुम्ही जंगली रमीवरती तुमचे लिमिट सेट करू शकता डेली आणि मंथली डिपॉझिटचे. लिमिट सेट करणार तेव्हा तर माझा गेमवर कंट्रोल राहील आणि जेव्हा जास्त रमी होऊन जाईल तेव्हा एक ब्रेक घेणार, कारण ब्रेक नंतर वापस आल्यावरतीच तर मी चांगलं खेळणार आणि यालाच म्हणतात जिम्मेदारीनं खेळणं. तर मग वाट कसली बघतायत? जंगली रमी, मोठा विचार करा आणि चांगलं खेळा. लिंक तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आत्ताच जाऊन डाउनलोड करा.
माझा फेवरेट भाऊ कोणता आहे? आम्ही किती जण आहे? आम्ही अं, ते सहा नाही म्हणजे अं, ते पाच आणि हे दोन, सात जणांमध्ये.
मी सिक्वेन्स वाईज सांगू? पहिला, दुसरा.
नाही, एकच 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 एकच.
अर्जुन.
नाही.
शिवराम शिवराम शिवराम.
सक्का भाऊ आहे तुमचा?
नाही, वाबदा आपला सगळ्यात फेवरेट आहे. वाबदा वाबदा आपल्याला कधी बी कोणत्या ठिकाणी काम आहे तो, कशा बी ठिकाणी किती बी प्रॉब्लेम असला. शिवराम पण आहे आपला, शिवराम पण, पण काय जागा चेंज झाल्यावरती शिवराम इथं आल्यावरती फेवरेट आहे, तिकडे गेल्यावरती वाबदा फेवरेट आहे आपला.
हो, कसं वेबदाकडे मॅनेजमेंट असतात ना काही काही लोकांकडे नसतात.
नाही, शिवराम भाऊकडं पण, शिवराम भाऊकडं पण मॅनेजमेंट असतात सगळं. शिवराम भाऊ पण आपल्या आयुष्यातल्या अर्ध्या गोष्टी मॅनेज करते, पण मग इथं असल्यावरती.
शिवराम, एवढीच क्लिप काढून तुझ्या Instagram वर टाक.
ओके, नेक्स्ट क्वेश्चन मम्मीला. मी व्हेजिटेरियन होऊ शकतो का, म्हणजे नॉनव्हेज सोडू शकतो का मी?
नाही. <laughs>
कसंच नाही, मम्मीला पण माहिती आहे, हप्त्यातून कमसे कम किती दिवस, दोनदा तरी लागतात.
नाही. दो दोनदा तरी लागतं.
धोती कोण राईट.
Out for shoot, vacation or a family trip. Neem face wash can't handle my skin. इतने slow तो मेरा फ़ोन भी काम नहीं करता है. You have to upgrade your products. I switched and I switched it to the Derma two percent Salicinamide Anti-Acne Face Wash. Why salicinamide? Because it's better than neem face wash. So salicinamide face wash remove acne three percent faster than normal face wash. I know, and also dermatologic tested doctors say this is the best face wash for your pimples and acne. थी आप यहाँ पे ना वीकली या फिर डेली फोटोज भी निकाल सकते हो to see the before and after results. This face wash contain two percent of salicylic acid and two percent of niacinamide, the power of two in just one face wash. Salicinamide helps to reduce acne three percent faster and niacinamide helps to reduce discoloration of skin. It helps to reduce the mark of the acne. तो आप बताओ किसको चाहिए वो स्लो काम करने वाला नीम फेस वॉश? साथ ही use my promo code S A I two zero two five to get an amazing discount. Shop now.
Priyaसाठी मला तिखट जास्त आवडतं खायला का गोड?
Of course of course गोड.
ए, चुकीचा प्रश्न नाही, चुकीचं उत्तर, सॉरी. तिखट.
आता हे प्रश्न स्वतःच्या मनाने बदलतायत बरं का, आन्सर बी स्वतःच्या मनात.
नाही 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 उत्तर उत्तर आहे त्याच्यात, उत्तर आहे त्याच्यात.
साई, तुम्ही दररोज फ्रीज खोलता काही गोड आहे का खायला म्हणून, ते जेवणानंतर.
अरे मी त्याच्यासाठी नाही बात, तुम्ही काय करता, तुम्ही दोन्ही फ्रीजमध्ये गोड आणून भरून ठेवेल राहतं, तर ते पाहतो मी किती खाल्लं आणि किती नाही.
गौरव, तू सांग, तिखट आवडतं का गोड?
तिखट ये सहीच रे गौरव हो ना राव. बरं, आता नेक्स्ट प्रश्न मम्मीसाठी. आपल्याकडे दोन कार आहे, हां, तर दोनमधील मग आपली फेवरेट कोणती कार आहे?
हां.
मला कोणती कार आवडते जास्त?
फॉर्च्युनर.
हॅरियर.
मम्मीला हॅरियर, हा तुम्हाला हॅरियर आवडते.
हॅरियर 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 आवडते मला, हॅरियर आवडते मला, फॉर्च्युनर नाही आवडत.
फॉर्च्युनर मध्ये जास्त डिझेल टाका लागत.
पण आवडते ना फॉर्च्युनर.
नाही, मला हॅरियर आवडते.
आपण घेतल्यावर छान आहे, पण मग हा
ठीक आहे ना, आहे ना, आहे ना मोठी, पण मग तरी पण हॅरियर फेवरेट आहे माझी.
पहिली गाडी होती म्हणून.
पहिली गाडी पण आहे ना, तरी पण ती चालवायला पण तीच आवडते जास्त. आता परत क्वेश्चन मम्मीसाठी आहे. लहानपणी सगळ्यात जास्त मार कोण खायले, मी का अर्जुनला?
तो तू
हं? कोण कोण नाही नाही तुपला नाही, तुपला नाही.
मग
आपल्या घरामध्ये लहानपणी सगळ्यात जास्त मार कोण खायली?
अर्जुन.
काऊन काऊन खायली?
कोणाचं काय नाही, तुमचं की दादाचं आणि तुमचं साई ना.
पप्पाचा. त्यांना अर्जुनचा.
तुम्हाला दादा मारलेले जास्त.
ते प्रश्न टाकलेला होता याच्यात. मी सगळ्यात मी मी सगळ्यात जास्त मार कोणाच खायली लहानपणी? सगळ्यात जास्त मी मार कोणाच खायले?
अर्जुनचा.
काऊन काऊन का नाही?
मला एक माहिती आहे, एक स्टोरी मला माहिती आहे की साई कुठं पवायला जायचे न सांगता?
तळ तळ्यात.
तळ्यात. हा, तळ्यात पवायला जायचे आणि ते मम्मी घाबरायची, बाबा पोरं लहान लहान आहेत, डुबून वगैरे जातील म्हणून. मम्मीने साईला एकदा उलट बांधून मारलं, उलट लटकवलं होतं आणि मग मारलं होतं.
एकदा असंच नाही का, मी काय करत होतो, मम्मी ते घरात नव्हते बरं का, मी नाही का ते ते कबड असतो का लहान, तर तो एक पाच एक फुटाचा कबड असं खाली होता तो, त्याला झटत होतो मी, त्याला असं खेळत होतो त्यासोबत.
झटत नव्हता त्यो. त्यानं काय केलं, खाली भांडं पालथं घातलं, त्याच्यावर टीप ठुला, वरून साखर काढली, चहा केली, चहा करून प्याला. ती चहाची पत्ती सारी त्याच्या तोंडाला लागेल होती. त्याच्यावर मी ओळखलं, मग त्याला मारलं होतं का ते कपड त्याच्या अंगावर पडला असता.
एकदा पडलेलं पण नाही, असंच कबाडा खाली दबून गेलो तुम्ही.
प्रॉपर मार खायचेच काम करायला काय नाही. पप्पा गेले, पप्पा पप्पाला विचारलं असतं तुम्ही कोणाला जास्त मारेले? कुठे पप्पा? पप्पा तुम्ही कोणाला मारलेलं आहे सगळ्यात जास्त लहानपणी?
मला मला कुठं मारेल तुम्ही? मला नाही मारेल तुम्ही, मला दोन तीनच ते तर मग तर हातीत नव्हतं आलं ना आम्ही <laughs> परत.
अर्जुनला मारेल जास्त
पप्पा आरी घेऊन आरी घेऊन लागलेत पप्पा मागं, मी इतक्या जोरात पळवलं, पप्पा तीच लोक अर्ध्यातच, मी खाली. एकदा लय मारलं मला. मी ज्यूस प्यायला चालत गेलो, वावरातलं पाणी कांद्यातलं पाणी दिलं असंच फोडून आणि चाल आणि मित्रासोबत ज्यूस प्यायला चालत गेलो, पुऱ्या वावरात पाणीच पाणी होऊन गेलं. पप्पांनी एका साईडचा दरवाजा लावून गेला आणि दुसऱ्या दरवाजानं काठी घेऊन घुसलो,
प्लॅनिंग सगळं
तिथंच तिथंच फोडून काढलं चांगलं. घरात बसायला जास्त आवडतं बाहेर फिरायला?
घरात, ते पण एका रूम मध्ये लॅपटॉप फोन समोर, माणूस ना बाहेर जाणार ना कोणाला घेऊन जाणार ना मला घेऊन जाणार. हे स्पष्ट पुऱ्या घराला माहिती आहे. माझ्या नवऱ्याला कुठंच जायला आवडत.
आणि जर मला बाहेर जायचं असलं तर मी कोणत्या कारणासाठी जाऊ?
घरी यायला.
कारण माईकमध्ये कसं सांगू?
नाही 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 म्हणजे असं इंटरेस्टेड गोष्ट आहे बाबा माझ्या आयुष्यात की मी ते कारणासाठी बाहेर जाऊ शकतो.
Of course cricket. त्याच्यासाठी साई जर एक दिवस रात्री थोडंसं लेट येत आहेत घरी, बारा एक दीड वाजता येत आहेत, तर तरी सकाळी सहा वाजता उठून क्रिकेटला ते जाऊच शकतात. आणि त्याच्यासाठी आम्ही खूप वेळा रोकटोक करून पाहिली, पण ते काय पॉसिबल होत नाही.
त्याच्यासाठी गौरवनं काल एक ग्रुप क्रिएट केली.
काय केलेलं आहे?
गौरवनं ग्रुपचं नाव टाकले नाना the cricketer.
ग्रुप ग्रुप ट्रेडिंगचा आहे बरं का. ट्रेडिंगचे त्याच्यात जे गोष्टी होतात ना ते शेअर करण्यासाठी त्याच्यात ॲनालिसिस, आणि त्यांना ते ग्रुपचं नाव ठेवलं नाना the cricketer. आता तसंच सांगण्यात येतं की उद्या आपला मॅच आहे, तर काही कणी पाहू नका.
डायरेक्ट फिफ्टी आहे उद्या. हां, नेक्स्ट क्वेश्चनवर या. पॉईंट्स कोण जिंकले जास्त, मी का मम्मीनं?
काय माहिती,
मी तीन क्वेश्चन्सचे आन्सर्स दिले ना.
मी काही लक्षात नाही, पाहून घेऊन त्याच्यात आपण खाली तिथं काउंटडाऊन टाकून देऊ ना, कोण जास्त आन्सर देऊ त्याच्या साईडनं एक मम्मी साईड एक तुमची साईड एक टाकून देऊ.
हां हां ओके ओके
हां, आज मम्मीसाठी प्रश्न. मग आपली एक वाईट सवय, तुपल्याकडे आहे माईक, तुपल्याकडे आहे माईक.
माईक आहे ना.
आपली एक वाईट सवय जी तुला आवडत नाही.
राग येतो.
सही पकडे.
खूप खूप छोट्या छोट्या गोष्टींना राग येतो.
हो, तर राग येणं मला लगे नाहीच आवडत, पण काय करू, काय करू,
काय करते मग, काय करते तू?
मारता बी येत नाही ना.
लहानपणी मारेल तो, आता आता नाही खाणार मी मार. थोडासा ब्रेक घ्यावा लागला आम्हाला. आमचे मॅनेजमेंट टीम जसे की गौरव घोडके साहेब आणि Vishnupriya मॅडम यांच्या दोघांकडनं लाईट चार्ज नाही करता आला, तो मध्येच बंद झाला, तर आम्हाला ब्रेक घ्यावा लागला. Kudos kudos to Gaurav Ghodke and Vishnupriya.
ऐकलं काही?
अरे मी दिसणार नाही ना, मी पहिलाच काळा आहे ना,
<laughs> तुम्ही क्वेश्चन
त्याच्यात अजून लाईटच्या समोर येऊ लागली तू.
ते लाईट बंद होईल.
ठीक आहे चालेल. आता काय मम्मीसाठी प्रश्न आहे. आता किती वेळ होते काय होतं काहीच लक्षात नाही. आता मम्मीसाठी प्रश्न आहे. मी आणि अर्जुन दादा दोघांमध्ये आवडतं पोरगं कोणतं आहे तुला?
दोघं बी आहे ना.
नाही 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 नाही.
असं कसं होईल?
सो इथं जरा सोनू असती, म्हणजे सोनू म्हणजे आमची वहिनी, माझी वहिनी असती आणि Priya, आम्ही तिघं जरा असतो आणि एका साईडला अर्जुन दादा उभा असता. जर आम्ही म्हणलो असतो की अर्जुन दादाची ही गोष्ट चुकलेली आणि मध्ये मम्मी बसलेली असती, आम्ही तिघं म्हणून राहिलो आणि इवन आम्ही त्याचा व्हिडिओचा प्रूफ बी जरा दिला असता, <laughs> आम्ही आम्ही त्याचा इवन व्हिडिओ प्रूफ पण दिला असता का दादाकडून ही गोष्ट चुकलेली आहे, तरी मम्मी त्याचं ॲक्सेप्ट करत नाही की दादाकडून चुकलेलं आहे.
तुम्हाला भरम तयार होईल तसा.
मम्मी म्हणते तुम्हालाच बरोबर दिसत नाही, तुम्ही तुम्हीच आंधळे, तुम्हीच येडे, दाटून माझ्या पोराचं नाव नाव खराब करता, मी कचऱ्यात सापडेली.
आणि तो
<laughs> तसंच आमच्या कॅमेऱ्याच्या मागं पण एक माणूस आहे, ते बी कचऱ्यात सापडेली, गौरव गौरव लंगडा. <laughs> ये लंगडे का पैसा किसीने चुरा लिया. जर माझे फेवरेट पर्सन जरा ॲडजस्ट करायचे नंबर वाईज, तर आपण किती आता आपल्या फॅमिलीमध्ये जर पकडलं तर आपण सहा जण आहेत.
सहा जण.
ओके, तर सहा जण, मग सहा जणांमध्ये मी कटन ना पाच जण आहेत.
हा, पाच जण आहेत. सिक्वेन्स वाईज सांगायचं का?
सिक्वेन्स वाईज सांगायचं आहे.
पप्पा, मम्मी, मी, नाही पप्पा, मम्मी, दादा, मी आणि मग सोनू दीदी I guess.
नाही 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 परत एक चान्स, एक आणखीन एक चान्स.
पप्पा, दादा, मम्मी, म, सोनू दीदी, मग मी.
म्हणजे थोडं क्लोज, जस्ट क्लोज होतं. मम्मी सांगेन, मम्मी सांगेन.
म्हणजे काय सांगायचं?
म्हणजे ब- आवडते व्यक्ती लाईनशीर, म्हणजे पहिले पप्पा, म्हणजे सायला सगळ्यात जास्त आवडते लाईनशीर आपल्या पाच जणांमधून पहिलं कोण आवडत असेल सायला?
प- पहिल्यापासून.
अर्जुन.
दुसरं?
तू.
तिसरं?
सोनू.
ठीक आहे, तुम्ही दोन नाही का?
<laughs> मग मम्मी पप्पा.
तुम्ही दोन घरात नाही का?
काय आन्सर आहे?
आता मीच कसं म्हणू, मीच आवडते म्हणून सरी.
त्याचा त्याचा आन्सर का?
हा हा
ते- तू तशी नाही आवडत मला, तुला लई.
ते आन्सर सांगा, भांडण नंतर करा तुम्ही.
आन्सर आहे बुडाव, म्हणजे वडील, पप्पा, आपला जब्या,
हम्म. दादा, मग दोन बरोबर बोलले मी.
मम्मी मम्मी
मग मम्मी.
आणि मग नाही, बस एवढेच.
सोनू दीदी बघा.
भाई, कुछ वाइल्ड कार्ड एंट्री नहीं हो सकती?
या जर हा ऑल ओव्हर जर बाहेर जायचं असेल तर मग हाय वाईल्ड कार्ड एंट्री त्याच्यात. जरा पूर्ण फॅमिली आपली सगळी, आपली पूर्ण फॅमिली जर काढली तर मग तिथं आहे बाहेर वाईल्ड कार्ड एंट्री. मग तिथे येतो वैभदान शिवराम येते, अजून बी गौरव नाही येत.
नेक्स्ट.
आणखीन ना ना बाबा, आणखीन काय राहिलं आता?
नो नो
मला सगळ्यात जास्त खेळायला काय आवडतं? तुमच्याकडे आहे माईक? हा हा? पत्ते पत्ते कधी खेळलो मी? पत्ते कधी?
लहानपणी.
लहानपणी पत्ते खेळत होतो, लहानपणी खेळत होतो मी ते.
आपण लहानपणी.
आता कुठं कधी पत्ते खेळू मी आता अशा ला हा क्रिकेट आवडतं.
मग आता क्रिकेट आवडतं. क्रिकेट.
हा बरोबर.
तू पाहिले का मला कधी क्रिकेट खेळताना?
नाही
पाहिलं नाही, पण खेळायला जातो ना. पण घरून जातो ना खेळायला. खेळताना नाही पाहिलं, पण घरून जातो ते.
नाही रे, दोन नाही मम्मी, दोनदा फिफ्टी मारले, जे मोठे मोठे प्लेअर मारते
आता लास्ट लास्ट रिसेंट तीन मॅच मध्ये दोन फिफ्टी आहे आपल्या लंगड्या.
हा
मध्ये ठेवून खेळायला जातो.
अरे मी तर लहान होतो किती, चौ ते तीस दुसरी तिसरीच विषय असेल ते त्या टायमाला.
दुसरी तिसरीच होता.
आता काय लहानपणी म- मी जेव्हा लहान होतो ना, म्हणजे हां मी लहानच होतो हा, त्या टायमाची त्या टायमाची अशी आपली अशी काहीतरी आठवण का जी अं, तुला आवडती बाबा, त्या टायमाला लहान असताना मी असं काहीतरी केलं होतं की जे तुला आवडतं, माझी आठवण लहानपणी.
म्हणजे लगेच लहान असताना का
हा
हा लहानपणपासून.
शाळा जायला लागला तेव्हा का?
हा मी कामाला लागूच तर,
लहान होता तेव्हा.
हां, म्हणजे ती बोलताना माणसाच्या मायात मनात मनात लई माया उत्पन्न करायची, लय चांगला बोलत होता.
लहानपणापासून कामाला लागूच तर.
आता काय झालं? आता काय नाही बोलत.
आता काय आता काय होतं?
नाही, आता लय मोठा बदल होईल ना.
आता काय करतो मी? अरे का भांडतो कमी?
आता
भांडत नाही, पण मग तसं नाही बोलता येत ना.
मग पहिल्यांदा कसं बोलायचं मी?
म्हणजे लहानपणी तू समजा बोलला का माणसाला असं वेगळंच होत होतं, रडू येत होतं.
रडू यायची का?
म्हणजे रडू का येत होतं?
रडू यायचं मी कमवलेले
हो.
काही तकलीफ झाली त्याला तवा.
हम्म.
मलवलं तुम्ही.
एक तर पहिलेच नाक मोठं होतं, डोळे बांगे होते बिचारा सगळ्यांना.
डोळा कुठं बांगाय त्याचा.
पाय पाय त्या पोराला कशी तो डोळ्यासमोर म्हणून डोळ्यासमोर.
मग तुमचं चीड आहे तुमची कान कान म्हणून.
ते वेगळं आहे, ते वेगळा विषय आहे.
लहानपणची चीड पडली ना.
असं आहे का?
हा
हा, मला माहितीये, साईला ना काना म्हणतात बरं का. साई जेव्हा पण असं चालतो ना, म्हणजे चालतात ना असं साईडनं साईडनं, साई असे चालतात, ते टनल त्याला पण माहिती होतं म्हणून
असे नाही चालत, असं नाही चालत, असा नाही चालत मी. ते बॉयबदा चालतं तसं मी नाही चालत. ते ऑफ शोल्डर असा पुष्पासारखा तसं नव्हतं ते हिसाब, ते हिसाब वेगळा आहे.
असं वाकडं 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 चालतं.
मेन नाही का मला पोरं काय करत होते आमचे राहुल दादा आणि ते मोठाले गावातले मित्र आहे आमचे, तर ते नाही का मला काहीतरी म्हणत होते बरं का असं मागून. तर मी त्याला असं चाललो होतो समोर, असं समोर चालता चालता मी काय केलं असं तिर <laughs> तेव्हापासून ते मला ते काना काना म्हणते. अशी चिड येते आपली, चालत राहत असं.
आणि ती चीड अजून पण अर्जुन दादा साईला म्हणतो. अर्जुन दादा जर काहीच असं काहीच नाही बोलायला तर साईला तेच म्हणून आवाज देतात.
हो, बिना माईक बिना माईकच बोलणं चालू कधीच.
ओ, माईक माझ्याकडे नव्हता ना, चालू द्या.
ठीक आहे, चालन झालं.
मम्मी, दोन्ही सुनापैकी तुमची आवडती कोणती?
दोन्ही बी.
मग एक सांग.
सुनायला सांगता नसतं येत बाई, ही आवडती ती आवडती. पोरायला तरी सांगता येतं.
घरात दरार, घरात दरार.
हो, पोरायला तरी सांगता येतो, पण सुनायचं नसतं सांगता येतं.
चांगलं स्वयंपाक कोण करतं?
दोघी करते.
Rapid fire, rapid fire, rapid fire. हा हा
मी जास्त भारी करते ते जास्त भारी करते?
तू जास्त भारी करते.
सोनू हे पाय उलट काम उरली. मम्मी पाय असंच करते माहिती का. ह्या घरात पहिला अर्जुन आला होता, मम्मीने अर्जुनची साईड घेतली. या घरात पहिली Priya आली, भली तू मोठी असेल पण Priya Priya पहिली आली, मम्मीने Priya साईड घेऊन टाकली. इथं असंच असतं बाई, आपण मा लेट येईल लोकायची इथं काहीच नाही आहे.
तुम्ही मम्मीला प्रश्न विचारले, मम्मीचं आवडतं जेवण कोणतं आहे?
हा मम्मी, हे मम्मीचं का?
तुम्ही सांगा.
अरे पुरणपोळी, पुरणपोळी ती इतकी खाती म्हणजे ती पुरणपोळी पुरण बनवते, ते पुरण लवकर खराब होत नाही. पुरणपोळीचं पुरण आज बनवती, आज बनवलं का सकाळी बनवलं, सकाळी खाईन, संध्याकाळी खाईन, ते पुरण फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी पुरणपोळी बनवून उद्या सकाळी बी खाईन, संध्याकाळी पण खाईन. आणि जर ते संपलं तर तिसऱ्या दिवशी बनवून पण परत पण खाऊ शकते ती, इतकी पुरणपोळी आवडते तिला.
ए, इतकं आवडतं पुढं बनी ते.
<laughs> इतकी खाते ती पुरणपोळी, पूर्ण ताट भरून घेते मग खाते.
हा,
आणि मम्मीला एक असं काम ज्याचं खूप जीवावर येतं पण ते तरी करावं लागतं. मम्मीला माहिती.
मम्मी मम्मीला का सगळ्यात जास्त जीवावर येतं. आता आपल्या घरी बकरी पालन होतं, पप्पाचं पप्पानं बकरी पालन करेली, तर त्याचं जे काम असतं त्याला असतं घास टाकणं, ते सगळे काम असतात का ते घरीच करते. ते मम्मीला बिलकुल करावं वाटत नाही आणि पप्पा बळजबरी करायला लावते. <laughs> मम्मीला जीवावर येतं. आणखीन एक मम्मीच म्हणणं आहे, आता मी आता मला दोन सुना आल्या, सगळं झालं, आता पोराचे लग्न झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, मम्मीच म्हणणं आहे मला शेतीत काम करा जीवावर येतं, पप्पा शेतीत काम करायला लावते. <laughs> आता या सगळ्या गोष्टी बाहेर येऊ राहिल्या. पप्पा ज्यावेळेस व्हिडिओ पाहणार आहे <laughs> त्यावेळेस त्यावेळेस दो दोन तीन दिवस दोन तीन दिवस घरामध्ये एकदम घमासान युद्ध चालत.
त्याला माहिती आहे.
आमच्या आमच्या घरामध्ये सायलेंट वार होतो सहसा, जास्त होतो एखाद्या वेळेस, लय मॅक्सिमम टाईम वायलेंट वार होतो, पण सायलेंट वार चालू झाला ना तर त्याला कोल्ड वॉर कोल्ड वॉर कसा असतो, एकदम कोण कोणाला बोलत नाही, काहीच नाही, एकदम शांत चुप, एकदम चुप बसून राहायचं.
असं कोल्ड वॉर चालू आहे ना आता मम्मीच्या साईडनं जास्त.
शेताचं काम करायचं खरंच माझ्या जीवावर येतं.
<laughs> मम्मीला शेतातलं काम करायचं जीवावर येतं.
मग करण्यास लागू राहिलं.
तुम्हाला दादा आणि अर्जुन दादा सोडून, दादा म्हणते साई आणि साई आणि दादा सोडून हे बाकीचे जे आहे मावशीचे लेकरं वगैरे त्याच्यापैकी कोण आवडतं एक?
शिवराम.
शिवराम सगळ्याच, शिवराम सगळ्याच फेवरेट, शिवराम सगळ्याच फेवरेट. एक हे बा- हे बाकी हे बाकी
गौरव सगळ्या देरांमधून माझा सगळ्यात आवडीचा व माझा बेस्ट फ्रेंड फक्त गौरव घोडके आहे. इकडून येतोस तो थोबड दाखव म्हणजे लोकांना कळेल कोण आहे.
शिवराम कसा आवडत आवडते सारे.
मी फेमस ऑर्डर.
हा, हे गौरव आहे.
हा बरं का, आवडतो कसं मळमळ त्यो, मग ते हर गोष्ट सांगाल ते जवळ आहे, बाकीचे जवळ नाही ना.
हा जा. हा बरोबर.
बाकीचे न काम करीत पण नाही बाकी.
नाही सांगितलं ते जसं त्यांना केलं तर दुसऱ्याला येत बी नाही.
फक्त शिवराम. हे परत लाईट गेली, परत लाईट गेली.
आता ठीक आहे, मी बाकीचं जे एंड पार्ट आहे ते नंतर घेईल. आता लाईट येतोय की नाही येत काय माहिती, पण मग एंड पार्ट नंतर घेईल. Bye bye. काल लाईट गेल्यामुळे पूर्ण व्हिडिओ शूट नाही करता आला, बट त्याच्यानंतर आम्ही खूप धिंगाणा घातला आणि तो कसा शूट नाही करता आला मला. बट मला असं वाटतं की हा यूट्यूबसाठी काहीतरी नवीन कॉन्टेंट होता आमच्या चॅनलवरती. इफ तुम्हाला असे अजून हवे आहेत तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा की I guess हां व्हिडिओमध्ये ऑफकोर्स मम्मीच जिंकल्यात, बट I मला असं वाटतं मी करेक्ट आन्सर्स दिले आहेत काही काही. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला आहे तर कमेंट करा आणि नेक्स्ट व्हिडिओ कसा असला पाहिजे हे नक्की आम्हाला कळवा. Thank you so much for watching.